मराठ्यांची संख्या आम्हाला सांगता येत नाही आणि मराठ्यांची संख्या कधी मोजूही नाही. मराठे कोट्याने येणार. आम्ही जातीयवाद कधी करत नाही आणि करणारही नाही.
नाही नाही मनोजदादा जरांगे पाटलांचं मुंबईमध्ये आगमन तर होणारच. मग एकतर ते त्यांच्या उपोषणासाठी असेल, नाहीतर मग विजयी सभेचं रूपांतर त्याच्यामध्ये झालेलं असेल.
नाही, आता आमचं तुर्तता हे ठरलेलं आहे की पहिलं आम्ही या ठिकाणावरून जाऊन जी टीम आलेली आहे आमची त्याच्यासोबत ग्राउंडची पाहणी करणार आहोत. आता आम्ही आता आमच्या या ठिकाणी सगळ्या ज्या मुंबईच्या कार्यकर्त्यांची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये एकमताने दादांचं स्वागत करण्याचं ठरलेलं असून आणि त्या स्वागत करण्याचं ठरले ठरल्यामुळे आम्ही लोक सगळे आता आझाद मैदान आझाद मैदान या ठिकाणी प्रथम प्रथम आझाद मैदान या ठिकाणी रेकी करायला चाललोय, ते ग्राउंड बघायला चाललोय आणि मग त्या ठिकाणानंतर आमचं ठरेल की इतर कुठचे आणखीन ग्राउंड बघायचे की नाही बघायचे आणि त्या पद्धतीमध्ये आम्ही आमचा पुढचा कार्यक्रम ठरवू. मराठ्यांची संख्या आम्हाला सांगता येत नाही आणि मराठ्यांची संख्या कधी मोजूही नाही. मराठे कोट्याने येणार. नाही, सोय तर आम्ही ऑलरेडी अठ्ठावन्न आमचा जो मोर्चा झाला होता त्यावेळेला आमची तर रंगीत तालीम झालेलीच होती. आमच्याकडे सगळे प्लॅन्स वगैरे सगळे आता सिस्टम आमच्याकडे आहे, तो डाटा आमच्याकडे आहे. आमच्याकडे कुणी कुणी काय काय करायचं त्यावेळेला त्यांनी जबाबदाऱ्या घेतल्या होत्या, त्याच जबाबदाऱ्या सगळ्यांकडे राहणार आहेत. त्यामुळे आमची कुठे गल्लत होईल असं काही नाहीये. आम्ही कोणत्याही प्रकारे आलेल्या कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार आहोत आता, आणि तेही कमी वेळेमध्ये. आता बेसिकली मी तुम्हाला हे सांगतोय की आम्ही अठ्ठावन्नाव्या मोर्चामध्ये जे काही केलं होतं तो डाटा आमच्याकडे, ते आमचे कार्यकर्ते आमच्या बरोबर आहेत, आम्ही सगळे एकत्र आहोत आणि एकत्रितपणे ते सगळं करू आम्ही, कारण त्यामध्ये आम्हाला कोणताही आता प्रॉब्लेम येणार नाही, कारण आमच्याकडे ऑलरेडी आमची ती प्रॅक्टिस झालेली आहे, ती तालीम झालेली आहे. लाखो लोकांना अठ्ठावन्न मोर्चे आम्ही हँडल केलेले आहेत, तर अठ्ठावन्न मोर्चाचा एकत्रित हा मोर्चा असं समजून आम्ही त्या कामाला लागू. आता या ठिकाणी काय जातीवाद वगैरे करण्याचा ओबीसी वगैरे आपण बोलणार नाही. आम्ही जातीयवाद कधी करत नाही आणि करणारही नाही, कारण तेही आमचेच अठरा पगड जाती जमातींना घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलंय. तसंच आम्ही मराठा समाज अठरा पगड जाती जमातीला घेऊनच गावामध्ये राहतो, नांदतो एकत्रपणे. तेही आमचेच आहेत. ते बघू आम्ही काय करायचं ते त्यावेळेला आम्ही ठरवू. त्यांनी जरी दिलं तरी त्यांच्याबरोबर आम्ही वाद करणार नाही. आमचे मनोज दादा जरांगे त्यावेळेला काय निर्णय घ्यायचा तो घेतील आणि आम्हाला कार्यकर्त्यांना त्याचे आदेश होतील, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
आज संपूर्ण टीम त्यांची इथे आलेली आहे आणि आता सर्व मैदानांची आपण पाहणी करणार आहोत. पाहणी केल्यानंतर जे मैदान योग्य वाटेल ते मैदान ते मनोजदादांशी चर्चा करतील आणि ते लगेच एक दोन दिवसामध्ये माझ्या मते जाहीर करण्यात येईल. त्याच्यानंतर नियोजनाच्या संदर्भामध्ये, परमिशनच्या संदर्भामध्ये सर्व वेगवेगळ्या टीम्स तयार करून प्रत्येकाला काम वाटून दिलं जाईल. नाही नाही मनोजदादा जरांगे पाटलांचं मुंबईमध्ये आगमन तर होणारच. मग एकतर ते त्यांच्या उपोषणासाठी असेल, नाहीतर मग विजयी सभेचं रूपांतर त्याच्यामध्ये झालेलं असेल, पण मुंबईमध्ये त्यांचं स्वागत जंगी होणार. आयदर आम्ही एकतर मनोजदादांना उपोषण करण्याची वेळ येऊ नये, राज्य सरकारने त्याच्या अगोदर दिलं तर ती विजयी सभाच या मुंबईमध्ये साजरी होईल. नाही नाही गुन्हे तर स- राज्य सरकारने सर्वांवरतीच टाकलेले होते, आमच्यावरती देखील गुन्हे आहेत. तिथे सर्व जणांच्या आंदोलनाचे गुन्हे बरेच लोकांच्या अंगावरती आज देखील आहेत. त्यामुळे त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये सामाजिक गुन्हे आहेत त्यांच्यावरती, कुठले काय बाकीच्या असे कुठले वेगळे गुन्हे नाही आहेत, त्यामुळे त्याबद्दल आम्ही काही जास्त जात नाही.